हॅलो फ्रेंड, railway ALPचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी एक गुड न्यूज आहे, आजच आलेली आहे. आणि 2 ते 3 दिवसापासून बऱ्याच जणांचे मॅसेज होत होते. का तर 2 ते 3 दिवसापूर्वी एक व्हायरल नोटीस झाली होती की ज्यामध्ये रेल्वे ALPची वॅकन्सी दाखवली गेली होती 9970, बरोबर. आणि ही वॅकन्सी नक्की खरी आहे की खोटी आहे याबद्दल बऱ्याच जणांचे डाऊट होते, बरोबर. त्यावेळी मी कमेंट करून व्हिडिओ बनवून पण सांगितलं होतं की त्या वॅकन्सीबद्दल ऑफिशियली काहीही सांगता येणार नाही. जेव्हा ऑफिशियली अपडेट येईल तेव्हाच आपल्याला समजून जाईल की ती वॅकन्सी खरी आहे की नाही. आणि त्याबद्दल त्यासोबतच अजून एक वाक्य बोललो होतो मी की जर ती वॅकन्सी खरी असेल तर याच वर्षी म्हणजे 2025मध्ये तुम्हाला railway technician, railway NTPC, railway RPF ह्या सर्व वॅकन्सी बघायला भेटणार आहेत, नवीन वॅकन्सी. ठीक आहे. आणि त्याच पद्धतीने आत्ता तुम्हाला शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे, बरोबर. अगोदर आलेली वॅकन्सी बघून घ्या, ठीक आहे. आणि आत्ता आलेली वॅकन्सी मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल. म्हणजे आत्ता शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे, वॅकन्सी आहे 9900 असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या वॅकन्सीबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू की त्यांनी शॉर्ट नोटिफिकेशनमध्ये काय काय दिलेलं आहे. पण त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की आत्ता फिक्स झालेलं आहे की वॅकन्सी ALPची येणार आहे, म्हणजे आलेलीच आहे. फॉर्म कधीपासून भरायला सुरुवात होणार हेही सांगतो. पण आत्ता दुसरी गोष्ट महत्त्वाची की रेल्वे टेक्निशियन, RPF आणि NTPC या वॅकन्सी तुम्हाला परत, ज्युनियर इंजिनियर या वॅकन्सी तुम्हाला परत या वर्षी बघायला भेटतील. त्यामुळे जे झोपले असतील त्यांनी उठून अभ्यासाला सुरुवात करा. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं की जसं तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास 2-2 3-3 वर्षे करता, MPSC 4-4 वर्षे करता, तसं रेल्वेचा अभ्यास 2 वर्ष करा ना. 2 वर्षात तुम्हाला 100% पोस्ट निघणार म्हणजे निघणार. आणि जे मला फॉलो करतात, मला मॅसेज करत असतात, रिप्लाय देत असतात, ते नक्की येणाऱ्या एक्झाममध्ये सिलेक्टेड दिसतील की जे प्रॉपर अभ्यास करत आहेत ती. ठीक आहे. आता आपण नोटिफिकेशन, जी शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे ती बघूया. बघा, आता वॅकन्सीबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. ह्या वॅकन्सीमध्ये तुम्हाला टोटल वॅकन्सी किती आहे तर 9900 वॅकन्सी आहे, बरोबर. आता यासाठी एज लिमिट त्यांनी ठेवलेलं आहे 18 ते 30. बघा, एज लिमिट म्हणजे तुम्हाला या वॅकन्सीमधून, या शॉर्ट नोटिफिकेशनमधून समजून जाईल की जी एज लिमिट असेल ते 18 ते 30 असेल, म्हणजे 18 ते 30 मधीलच मुलं फॉर्म भरू शकतील. ठीक आहे. मेडिकल A1 आहे, A1 म्हणजे डोळे 6x6 पाहिजेत पहिली गोष्ट. इनिशियल पे हे तुम्हाला माहीतच आहे पहिल्यापासूनच. ठीक आहे. आता यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी tentative opening date of application दिलेला आहे 10 एप्रिल 2025. ठीक आहे, इथं दिलेले आहे. म्हणजे तुमचे जे फॉर्म भरायला सुरुवात होईल ALPची ते असेल 10 एप्रिल 2025, म्हणजे 10 एप्रिलला सुरुवात होणार आहे. फक्त 15 दिवस बाकी आहेत. 15 दिवसात तुमचे एक्झाम फॉर्म भरायला सुरुवात होतील. ठीक आहे. आणि लास्ट डेट आहे 9 मे 2025, म्हणजे तुमचे जी फॉर्म भरण्याची डेट असेल ती एक महिना असेल. एका महिना तुम्हाला वेळ दिला जाईल फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे. तर तुम्ही आता फॉर्म भरायला जे डॉक्युमेंट लागतात, जे मागच्या वेळी सेंट्रलचे डॉक्युमेंट तुम्ही काढले नव्हते, ती डॉक्युमेंट आत्ताच काढायला टाका आणि काढून घ्या. यावेळी प्रॉपरली सेंट्रलच्या डॉक्युमेंटनी फॉर्म भरायचा आहे, स्टेटच्या डॉक्युमेंटनी नाही. ठीक आहे. आता बऱ्याच जणाला एक प्रश्न असेल की सर, ही तर शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे, पण आता ही खरं आहे की खोटं आहे आणि मग लॉंग नोटिफिकेशन कधी येईल? टोटल माहिती म्हणजे कोणत्या झोनला किती जागा आहेत, किती वॅकन्सी कोणत्या झोनला आहे, कास्ट वाईज वॅकन्सी कशी आहे, ही सर्व डाटा कधी येईल? तर मित्रांनो, ही शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे म्हणजे तुमचे रेल्वे ALPची नोटिफिकेशन 100% येणार, म्हणजे आलेलीच आहे. ठीक आहे, शॉर्ट नोटिफिकेशन. आणि 10 एप्रिलपासून तुमचे फॉर्म 100% भरायला सुरुवात होणार आहे, यामध्ये काहीही डाऊट नाही. ठीक आहे. आता लॉंग नोटिफिकेशन कधी येईल, ज्यामध्ये बाकी सर्व माहिती असेल, तर ती नोटिफिकेशन एक्झाम फॉर्म भरायला सुरुवात होण्याच्या अगोदर 1 ते 2 दिवस येते. म्हणजे एक्झाम फॉर्म जर 10 तारखेला भरले जाणार, 10 एप्रिलला, तर तुमचे जी लॉंग नोटिफिकेशन आहे ती 8 किंवा 9 तारखेला तुम्हाला बघायला भेटेल. पण तुम्हाला आत्ता हे कन्फर्म झालेलं आहे की ALPची नोटिफिकेशन आलेली आहे आणि तुम्ही अभ्यासाला सुरुवात करू शकता प्रॉपरली. ठीक आहे. आता यामध्ये तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. ठीक आहे. Thank you friend.